कोपरगावात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या जनसंवाद यात्रेची शिवसेनेकडून जय्यत तयारी. ठाकरेंच्या स्वागतासाठी गटतट विसरून शिवसैनिक लागले कामाला. कोपरगावात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या जनसंवाद यात्रेची शिवसेनेकडून जय्यत तयारी सुरू केली असून या अगोदर शिवसेनेचे आपापसातील मतभेद विसरून सर्व शिवसैनिकांना एकत्र आणण्याचा करिश्मा उत्तर नगरचे जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे यांनी केला आहे. मात्र तो किती दिवस टिकेल ही येणारी वेळच सांगेल. दरम्यान मंगळवारी शिवसेनेचे आमदार तथा लोकसभा संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांच्या उपस्थितीत दिनांक 14 रोजी होणाऱ्या कार्यक्रमाच्या पूर्व आढावा घेण्यासाठी कोपरगाव येथे सोमवार दिनांक 11 रोजी पत्रकार परिषद संपन्न झाली आहे. तसेच यावेळी सभेच्या ठिकाणाची देखील पाहणी करण्यात आली. यावेळी सर्व आजी माजी शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाने शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी जाहीर केली असून त्यांनाच निवडून आणण्याचा निर्धार यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केला आहे.
उद्धव साहेब आपले पक्ष प्रमुख आणि आपले मार्गदर्शक सुनील भाऊ शिंदे आपल्याला मार्गदर्शक आणि सल्ला देणारच आहे. आपण कसं इथून पुढे वाटचाल करायची. आताची जी निवडणूक आहे ती संपूर्ण भारतात महत्त्वाची आहे. लोकसभेची आता वल्गना करतात भाजपच्या एवढे जागी तेवढे जागी, पण मी सुनील भाऊ शिंदेंना आवर्जून सांगतो, तुम्ही आमचं सगळ्यांचं विनंती मान्य केली, पक्षप्रमुखांना पण आमची विनंती मान्य करावं लागली आणि आदरणीय भाऊसाहेब वाकचौरेंना आपण आमच्या विनंतीनुसार तिकीट जाहीर केलं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारतो आणि त्यांना 100% निवडून आणण्याची गॅरंटी आम्ही सगळे शिवसैनिक म्हणून देतो. आता इथून पुढे सुनील भाऊ शिंदे आपल्याला मार्गदर्शन करतील.
पत्रकार बंधूंनो, आपल्याला नमस्कार करत असताना आज आमचे सगळे शिवसेनेचे सन्माननीय आजी माजी जिल्हा प्रमुख, या नगरीचे नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, सगळे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत. मला अतिशय आनंद होतोय की माननीय उद्धवसाहेब ठाकरे या नगरीमध्ये येत आहेत. किंबहुना जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर ते फिरतायत. कल्याण असेल, डोंबिवली असेल, नगर कोकण दौरा असेल, आता आपल्याकडे उत्तर नगरमध्ये ते येत आहेत. थोड्या दिवसांनी विदर्भ साईडला जाणार आहेत आणि म्हणून या सगळ्या कार्यक्रमाची पूर्वतयारी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मला अतिशय अभिमान वाटतो की या कोपरगावमध्ये अतिशय दमदार आणि ताकदवान आमचे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि महत्वाच्या क्षणी सगळे एकत्र येऊन आमची ताकद काय हे दाखवून देतात. त्याचं आज पुन्हा एकदा या ठिकाणी दर्शन झालेलं आहे.
उद्धव साहेब येण्यापूर्वी जी पूर्वतयारी करायला पाहिजे, वातावरण निर्मिती करायला पाहिजे, त्या सगळ्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. याचा अर्थ आता उद्धव साहेब आल्यानंतर केवढा जोश आणि जल्लोष असेल याची या ठिकाणी आम्हाला एक चांगली कल्पना आम्ही या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे आपल्या माध्यमातून या नगरीतील सर्व शिवसेना प्रेमींना, उद्धव साहेबांना मानणारे असतील, बाळासाहेबांना या ठिकाणी बाळासाहेबांचा खूप मोठा चाहता वर्ग इथे आहे, या सगळ्या मंडळींना आपल्या माध्यमातून माझं जाहीर या ठिकाणी अपील आहे, आव्हान आहे की उद्धव साहेबांच्या जनसंवाद यात्रेमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हा. शेवटी या राज्यामध्ये जे काय चाललेलं आहे ते काय अलबेला नाही आहे. शिवसेनेच्या बाबतीत जे काय घडलंय त्याचं दुःख प्रत्येकाला आहे. या सगळ्या भावना एकत्र करून आणि या राज्याला भविष्यातील वाटचाल, राजकीय वाटचालीच्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आज उद्धव साहेब इथे जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहेत. त्यामुळे आपल्या या नगरीत आपल्या इकडच्या नागरिकांकडून, शिवसैनिकांकडून मोठ्या प्रमाणावर स्वागत व्हावं अशी माझी आपल्या सगळ्यांना प्रार्थना आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. शिवसेनेचं दैनंदिन कार्य हे या मोठ्या प्रमाणावर या विभागात आहे. शिवसेनेचा केवळ या नगरीत नाही तर या संपूर्ण उत्तर नगरमध्ये पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख खेवरे नाना यांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठी आघाडी आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आमच्या दृष्टीने लोकसभेची निवडणूक अतिशय सोपी असली तरी आम्ही बेसावध नाही, लक्षात ठेवा. आम्ही प्रत्येक गोष्ट सावधानपणे या ठिकाणी करीत आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक शिवसेनेचे खासदार निवडून येणार आहेत, त्याच्यामध्ये आघाडीने आमचा खासदार निवडून यावा यासाठी आमचे हे सगळे प्रयत्न आहेत. आपली साथ सहकार्य आम्हाला सतत मिळत आहे, मिळत राहील. उद्याच्या कार्यक्रमालाही आपण तेवढंच साथ आणि सहकार्य द्यावं अशी आपल्याला विनंती करतोय आणि म्हणूनच यासाठी इथे आलेलो. धन्यवाद.
कोपरगावचे आजी माजी सगळे शिवसैनिक एकत्र आल्यामुळे.
हो हो,
तुमच्या मार्गदर्शनाखाली, तुमच्या
नाही नाही, मी नाही बोलणार, मी नाही बोलणार.
आमदार साहेब, उद्धव ठाकरेंचा दौरा कसा असणार आहे आणि शिर्डी लोकसभा किंवा राज्यातले कोणते प्रश्न घेऊन ते जनतेसमोर जाणार आहे?
मार्गदर्शनाखाली एकत्र आले.
बघा, राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आपण आता अनेक ठिकाणी जनसंवाद यात्रे माध्यमातून ऐकतोय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था ही संपूर्ण या ठिकाणी पूर्ण तिच्या बोजावर झालेला आहे. इथे खून करणं सोपं झालेलं आहे, खंडणी मागणं सोपं झालेलं आहे. इथे गुन्हेगारांचा सन्मान होतोय आणि सर्वसामान्यांचा या ठिकाणी कुठेतरी कोंडमारा होतोय. अशा वेळेला कुठेतरी पक्षप्रमुख म्हणून जनतेच्या या समस्येला वाचा फोडली पाहिजे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्यात असं दाखवलं जात आहे, परंतु अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या समस्या बऱ्याच अंशी वाढत आहेत. या उत्तर नगरमध्ये मग शिर्डी शहर असेल, कोपरगाव असेल, अनेक ठिकाणी असतील, लोकल समस्या देखील अनेक आहेत. आम्ही या ठिकाणी काही काळ पदावरती असताना या ठिकाणी शासनाकडून, आमच्या शासनाकडून आलेली भरीव मदत आणि त्याचं योग्य ते नियोजन, परंतु त्यानंतर या सगळ्या गोष्टींचा बोजावर उडालेला या सगळ्या बाबतीत कुठेतरी उद्धव साहेबांना लोकांच्या समोर ज्या लोकांच्या भावना आहेत ते त्यांच्या शब्दात त्यांना मांडायच्या आहेत आणि येणाऱ्या निवडणुकांच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे, जनतेला योग्य ते कळलं पाहिजे आणि म्हणून उद्याचा दौरा निश्चित यशस्वी होईल याची मला खात्री आहे.
शिवसेनेला एकजूट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे, परंतु अंतर्गत गटबाजीचं कारण देत काही पदाधिकाऱ्यांनी पदाचा राजीनामा देखील दिला आहे. कसे बघता येईल?
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की या ठिकाणी ज्या संघटनेत आक्रमक कार्यकर्ते असतात, ज्या संघटनेत ताकदवान कार्यकर्ते असतात, ज्या संघटनेत दमदार कार्यकर्ते असतात, त्याच्यापैकी आमची संघटना आहे आणि विशेष करून कोपरगावमध्ये या सगळ्या बाबतीत जमेचे असे आमचे कार्यकर्ते आहेत आणि कुठल्याही म्हणजे आपसातले मतभेद असतील किंवा अनेक बाबतीत गैरसमज असतील, परंतु ज्यावेळेला निर्णायक क्षण येतो त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे. विशेष करून जिल्हा प्रमुख आमचे आहेत आणि त्यांना साथ देणारे आमचे सगळे सहकारी यांचं मी कौतुक करतो या ठिकाणी की पूर्वी जसं आम्ही दाखवून दिलंय की निर्णायक क्षणी आम्ही एकत्र असतो त्यावेळेला आमचे गट तट सगळे बाजूला असतात आणि केवळ शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक म्हणून आम्ही एकत्र येतो, उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून एकत्र येतो. त्याचं पुन्हा एकदा चांगलं उदाहरण तुम्हाला उद्याच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी बघायला मिळेल.
दुसरीकडे आपण बघितलं तर या शिर्डी लोकसभेच्या जागेवरती काँग्रेस देखील दावा करते. कशा पद्धतीने हा तिढा सोडवणार वरिष्ठ स्तरावर?
बघा, ह्या निवडणुकीच्या पूर्वीच्या प्रत्येकाच्या या ठिकाणी ह्या टॅक्टिस असतात, त्या ठिकाणी त्या प्रत्येकाची मागणी असते, परंतु गेले अनेक टर्म या ठिकाणी हा खासदार शिवसेनेचा या ठिकाणी निवडून आलेला आहे. सर्वसाधारण जागा वाटपाच्या धोरणाप्रमाणे हे 100% आमच्याकडे राहणार याची खात्री असल्यामुळे आमच्या पक्षप्रमुखांनी ही जागा ऑलरेडी याचा निर्णय दिलेला आहे, डिक्लेअर केलेले आहे. त्याच्यामुळे आता त्या बाबतीत कुठेही चर्चा नाही, काय नाही, कामाला लागा आणि निवडून या हे एक आमच्या पुढे ध्येय आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा शिवसेना ठाकरे गट लढवणार?
100%, कारण मी स्वतः दोन्ही लोकसभांचा मी संपर्क प्रमुख आहे. त्या दिवशी मी तिथे बोलताना तेच सांगितलं, आमच्याकडे पण तिथेही वजनदार आमच्याकडे असे उमेदवार आहेत.
यांच्या संवाद यात्रेनिमित्त आलेले आमचे संपर्क प्रमुख सुनीलजी शिंदे साहेब, रावसाहेब खेवरे आणि सर्व माझे आजी माजी नगरसेवक, माजी जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, आम्ही सर्व एकजुटीने हे सीट कसं निवडून येईल त्याची आम्ही प्रयत्न करणार, 100% प्रयत्न करणार आणि निवडूनच आणणार.
भैया कोण आलेले कोण केले?
आणि आपण सर्व पत्रकार आमच्या एका फोनवर सांगण्यात इथं आले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.